बांधकामांच्या सभेला आपण सगळ्यांनी यावं ही आपल्याला विनंती करतो धन्यवाद जय शिवराय नमस्कार आज दहा वाजता खरं तर जेजुरीला पोचवून तीन वाजता पुण्याला पोचायचंय त्याच्यामुळे थोडीशी आज वेळेची गडबड झाली आहे पण मोरगावला आपण सगळेच आज योगायोगाने मला वाटतं काय आज चतुर्थी आहे तर योगायोगाने सगळे जमून आले की चतुर्थीच्याच दिवशी अमोलदादा आज आज मयुरेश्वराचं दर्शन आणि आशीर्वाद घेण्यासाठी आलेले आहेत आज आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे आपल्या सगळ्यांच्या सगळ्यात समोरचं सगळ्यात मोठं आव्हान हे खरं तर पाण्याचं आहे म्हणजे अमोल दादा आहे पण अमोल दादा आक्रोश मोर्चा तुम्ही करत असताना तुम्ही हमी भावासाठी करताय पण आज महाराष्ट्रामध्ये गेले दीड महिन्यापूर्वीच मी महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री यांना पत्रही लिहिलं होतं ट्विटरच्या द्वारे की आज महाराष्ट्रात प्रचंड अनेक ठिकाणी दुष्काळ आहे आणि अनेक ठिकाणी अतिवृष्टी झालेली <laughs> आहे त्याच्यामुळे अतिशय गंभीर परिस्थिती आज राज्यामध्ये आहे आणि पाण्याचा प्रश्न मग पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल शेतीच्या पाण्याचा प्रश्न असेल गुरांच्या पाण्याचा प्रश्न असेल हा अतिशय गंभीर होताना आपल्याला सगळ्यांनाच दिसतोय त्यामुळे ह्याच्याकडे जातीनी लक्ष आहे आजही इथे येताना तीन चार गावात अमोलदादांचा सत्कार करायला अनेक ठिकाणी लोक थांबले होते प्रत्येक महिला जी बघिणी आली होती ती एकच मागणी आम्हाला करत होती की पाण्याचं नियोजनाचं बघा कारण का पाणी आता मिळत नाहीये किंवा कमी झालेलं आहे त्याच्यामुळे ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी हात जोडून आपल्या सगळ्यांच्या वतीने महाराष्ट्राच्या ट्रिपल इंजिन खोके सरकारला विनंती करते की बाबांनो तुमचं राजकारण तुमचं ईडी सी काय ते करायचंय घर फोडायचंय पक्ष फोडायचंय हे थोड्या दिवसासाठी तुम्ही कृपा करून बाजूला ठेवा आणि आज सर्वसामान्य मायबाप जनता याला पाण्याची गरज आहे थोडा वेळ राजकारण बाजूला ठेवून आपण पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र राहिलं पाहिजे आज आपण